वेलवर्गीय पिकं कमी वेळेमध्ये, कमी डिस्टन्समध्ये शेतकऱ्याला खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवून देऊ शकतात.
हं.
हंगाम म्हणजे कसं बघा, मा बाजारपेठ आणि उत्पादन या डिस्टन्समध्ये शेतकरी आहे.
हं. हं, हं. बरं.
अंतर आता आपण सहा फूट पण घेऊ शकतो, साडेपाच पण फूट घेऊ शकतो किंवा काही लोक तीन फूट पण.
हां. हं.
काही जे जर ताटी पद्धत करतात ते तीन कमीत कमी तीन फूट अंतर घ्यावं त्यांनी.
हां.
जर तुमचं वारं उजवीकडून डावीकडे वाहते तर त्याच लेवलने तुम्ही त्याची लागवड करा.
हं. हं.
असं अनुभवलंय की खरपुड्या बी लावल्यावर खरपुडी खाते किंवा गोलगा खाते, तर तेव्हा तुम्ही अगोदरच करा, बी तुम्ही टेकून दिली, बी लावून दिली आणि त्याच्यानंतर तुम्ही जर आठ दिवसांनी त्याचं बेसवर डस्टिंग करत असाल तरी चुकीची गोष्ट आहे.
हं. हं, हं. हं. हं, हं. हां, हां. हं.
तण व्यवस्थापन जर आपण प्रॉपर केलं नाही ते इफेक्ट आपल्याला शंभर टक्के पानावर दिसणार.
हं.
आणि दोडका पिकामध्ये जास्त नत्रयुक्त खतं देऊ नका सोड,
शेतकऱ्यांनी निवडताना व्हरायटीमध्ये काय वैशिष्ट्य असावे ते?
ती व्हरायटी व्हायरस रेजिस्टन्स असावी, बुरशीजन्य रोगांपासून त्याचा प्रादुर्भाव कमी असावा.
हं. हं.
मादी फुलांची संख्या जास्त प्रमाणात असली तर ड्रॉपिंगची संख्या समजा झाली तरी तीस चाळीस टक्के तरी त्याचं सेटिंग जास्त प्रमाणात होते.
हं, हं.
आपण आता ही कळी ड्रॉपिंग का झाली, याच्या फुल जेव्हा ओपन झालं त्यातून पाणीमध्ये गेलं, ते पाणी कुठलं गेलं, दवमध्ये, दव अवस्थेत.
हां. हां, हां. बरोबर.
तुम्ही फ्लॉवरिंगच्या काळात किंवा तुम्ही फळ चालू आहे तुम्ही बारा एकसष्ट देताय, हे कुठेतरी चुकतंय.
हां, हां. हां.
एकदा कॅल्शियम दिलं, एकदा बोरॉन द्या, एन पी के खत द्या, ह्युमिक अमोनिया फुलविक द्या आणि स्लरी द्या.
हं. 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 हं.
व्हरायटीवर म्हणजे ह्या गोष्टी शंभर टक्के अनुभव असतात, कारण डिस्टन्स, तिची चकाकी, लस्टर ह्या गोष्टी व्हरायटीवर डिपेंड असतात.
हां. आणि ते
बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाडावर जास्त असेल तर तुमची सेटिंगच कमी होईल.
हं. बरोबर.
हा वैभव दोडका जो आहे ना ऑर्डर सीटचा, तीस ते तेहतीस पस्तीस दिवसामध्ये दोडका चालूच होतो हार्वेस्टिंगला.
हां.
हो,
हार्वेस्टिंग चालू होतं. नमस्कार, मी मुकेश, आरडोर सीडच्या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, शेतकरी आता बघायला गेला तर अगदी कमी दिवसामध्ये आणि कमी खर्चामध्ये जेवढे जास्तीचं उत्पन्न मिळेल त्या पिकाकडे सध्याला वळायला लागला आहे. खरं तर जे बहुवार्षिक पिकं आहे ती त्यातून कुठं अलिप्त होऊन अगदी कमी दिवसामध्ये शेतकऱ्याला जास्त उत्पन्न पाहिजे आणि त्यासाठी अनेक शेतकरी खरं तर वेलवर्गीय पिकाकडे म्हणजे खरबूज असेल, कलिंगड असेल आणि आता दोडका असेल, काकडी असेल, वेगवेगळ्या पिकामध्ये शेतकरी वळतोय. हे वेलवर्गीय पिकं जेवढी जास्त पैसे देतात, जेवढे जास्त उत्पन्न देतात, तेवढी ही पिकं त्या ठिकाणी रिस्की पिकं त्या ठिकाणी आहेत. खरं तर याच्यामध्ये वेगवेगळे रोग येतात, वातावरण थोडा जरी बदल झाला तर या पिकावरती पूर्ण त्या ठिकाणी बदल होतोय. खरं तर एखादा स्प्रे, एखादी फवारणी जरी चुकली तर शेतकऱ्याचं पूर्ण ते पीक वाया जाते आणि मोठा खर्च त्या ठिका- पिकावरती त्या ठिकाणी होतोय. आजच्या व्हिडिओमध्ये हेच बघायचं आहे, दोडका लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंत शेतकऱ्यांनी काय नियोजन घेतलं पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे आणि दोडक्यामधून कमी खर्चामध्ये जास्तीचं उत्पन्न कसं मिळवलं पाहिजे. यासाठी आम्ही आता अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यामध्ये जेजूरकर यांच्या दोडक्याच्या प्लॉटमध्ये आलोय आणि संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी गेले अनेक वर्ष कृषी सल्लागार म्हणून काम करत असलेले आमचे सूरज उगळे यांचं कृषी सल्ला म्हणून यांचं एक दुकान देखील, मोठं शॉप देखील आहे आणि अनेक शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्याला अगदी योग्य सल्ला देण्याचं अनेक दिवसापासून यांचं काम आहे. मोठा पोल्ट्री फार्म देखील यांचा यांच्या घरापुढे त्या ठिकाणी आहे. खरं तर या विशेष व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद हो.
खरं तर मला एक गोष्ट तुमच्याकडून जाणून घ्यायची आहे की वेलवर्गीय जे पिकं आहे ते दोडका असेल, काकडी, खरबूज जे असेल, त्याच्याकडे तुम्ही कृषी सल्लागार म्हणून कशा पद्धतीने बघताय?
बरं, नाही, वेलवर्गीय पिकं कमी वेळेमध्ये, कमी डिस्टन्समध्ये शेतकऱ्याला खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवून देऊ शकतात.
हम्म, हम्म.
म्हणजे सध्या बघा तुम्ही टरबूज आज पस्तीस ते चाळीस रुपये रेट चालू आहे.
बरोबर.
हे अँटॅगॉनिस्टिक ॲक्टिव्हिटी आपण जे म्हणतो की आता सीझन नाही, ते लोकांनी लागवड करून ते पैसे कमवले.
बरोबर. हां, हां.
म्हणजे ड्युरेशन कमी असताना किंवा तुम्ही जर सीझन पिरियड चेंज करून जर लागवड केली तर तुम्हाला शंभर टक्के बेनिफिट भेटणार म्हणजे भेटणार.
हां. हम्म, हम्म. बरोबर. पण ज्यावेळेस एक काळ होता असा होता की अगदी कमी खर्चामध्ये पिकं व्हायची होती, आता वाढलाय खर्च वाटतो ह्याच्यामध्ये?
हो, एक साधारणपणे वीस ते पंचवीस टक्के खर्च शंभर टक्के वाढला. कारण कारण सांगतो बघा, आत्ताच चार अकरा दोन हजार पंचवीस तारीख चालू आहे, याच्या एक आठ दिवसात भयावह पाऊस झाला, संबंध महाराष्ट्रावर पाऊस झाला.
हम्म, हम्म. अकरा. हम्म, हम्म. बरोबर.
आता हा आपण प्लॉटमध्ये बसलो ह्या दोडक्याच्या, तुम्ही विचार करू शकता एवढा पावसाचा हा दोडका इतकं सुंदर आणि एवढी किपिंग क्वालिटी स्टँडर्ड देऊन उभा आहे.
हम्म, हम्म. हां. हम्म, हम्म.
म्हणजे हे जे डिस्टन्स मेंटेन करणे किंवा या झाल्या पावसामध्ये आपले जे एक्सपेन्सेस आहे, उदाहरण तुम्हाला बुरशीनाशक फवारणे, तुम्हाला खतं सोडणे, तुम्हाला त्याचे फॉस्फरिक ॲसिड, ज्या काही गोष्टी असतात न्यूट्रिशन लेवलच्या किंवा फंजीसाईड इन्सेक्टिसाईड, ज्या गोष्टी सोडण्याचा खर्च क्लायमेट बदलामुळे वाढलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग याच्यामुळे आपला एक्सपेन्स आपले ते तो खर्च वाढून जातो तिथं.
बरोबर. हां. बरोबर. आता याला योग्य हंगाम, आता आपण दोडक्या शेतीवरती जर बोलायला ठरवलं तर याला योग्य हंगाम कोणता दोडक्या शेतीसाठी?
नाही, दोडका पीक तुम्ही वर्षभर करू शकता शंभर टक्के प्रॉपर मॅनेजमेंट असेल तुमचे आणि तुम्ही प्रॅक्टिसेस चांगल्या प्रकारे केले असेल.
हां.
आता प्रॅक्टिसेस म्हणजे काय, बरोबर, तर वातावरणानुसार काम करणं.
हम्म, हम्म, हम्म.
आता तुम्ही समजा थंडी दोडक्याची लागवड करताय, वाढ कमी येते, त्या ठिकाणी तुम्ही रासायनिक खतं न सोडता स्लरी व्यवस्थापन करून जमीन नीट करून तर त्याची हाईट करून घेतली, वाढ प्रॉपर करून घेतली, तर तुम्ही त्याच्यामध्ये चांगलं काम करू शकता.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म. तुम्ही असं एखादा काय हंगाम सजेस्ट करता का शेतकऱ्यांना?
नाही, आता हंगाम म्हणजे कसं बघा, मा बाजारपेठ आणि उत्पादन ह्या दृष्टीमध्ये शेतकरी आहे, तर आपण ते असं क्लिअर स्ट्रक्चर तयार करू शकत नाही.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
समजा आठ दिवसापूर्वी कोबी आता बावीस तेवीस रुपये होती, आज ती तीन आणि चार रुपयावर आहे.
हम्म, हम्म. हां, हां, हां.
म्हणजे उत्पादन उत्पादन किती आणि कन्झम्पशन किती याच्या डिपेंडमध्ये वर्षभर तुम्ही दोडका शंभर टक्के करू शकता.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बाकी असं पर्टिक्युलर हंगाम असं काही नाही त्याला.
बरोबर आहे. दोडक्यासाठी शेतीची निवड कशी करताय, म्हणजे शेती कशी असावी दोडक्यासाठी खास?
मध्यम स्वरूपाची शेती असावी, ज्या भागात जास्त डीप सॉईल असेल तर त्या ठिकाणी पाणी जाण्याची सुविधा जर असली तर अतिउत्तम, त्याच्या त्या जागेत आपण दोडका चांगल्या प्रकारे लागवड करू शकतो.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर. दोडका अ, आंतरपीक कधी तुम्ही घ्यायला लावलाय का कशा तुमच्या ह्याच्यात?
दोडक्यामध्ये आपण मेजरली फक्त कोथिंबीर आणि मेथी सजेस्ट करतो, दोन पिकं तुम्ही काढू शकता. तो पण नाही, मग कसं असतं, वापर जागेचा वापर खूप असतो आणि जास्त मध्ये आपण ये जा करावं लागते हार्वेस्टिंगसाठी, त्याच्यामुळं.
काय कारण त्या पाठीमागचं? बरोबर. हां, हां, हां. अंतर काय तुम्ही सजेस्ट करताय?
अंतर आता आपण सहा फूट पण घेऊ शकतो, साडेपाच पण फूट फूट घेऊ शकतो, किंवा काही लोक तीन फूट पण, काही जे जर ताटी पद्धत करतात ते तीन कमीत कमी तीन फूट अंतर घ्यावं त्यांनी.
हां. हं. हां, हां.
आणि सर्वात महत्त्वाचा विषय, जर तुमचं वारं उजवीकडून डावीकडे वाहतंय तर त्याच लेवलने तुम्ही त्याची लागवड करा, पूर्व पश्चिम लागवड करू नका त्या कंडिशनला, त्यांनी होईल काय व्हेंटिलेशन प्रॉपर होणार नाही आणि बुरशीजन्य रोगाचा प्रभाव तुमच्या ह्याच्यामध्ये वाढू शकतो.
हं. हं, हं. हां, हां. हं. बरोबर. बरोबर. ज्यावेळी तुम्ही बेड शेतकऱ्याला करायला सांगताय, बेड प्रिपरेशनमध्ये तुमचं काय शेड्यूल असतं?
बेड प्रिपरेशनमध्ये सर साधारणपणे अडीच ते तीन फूटचा बेड तुम्ही शंभर टक्के करा.
हं.
म्हणजे तुम्ही ताटी पद्धती बेड सिस्टीममध्ये जर लागवड करत असाल तर तर त्याच्यामध्ये भरताना आता खत व्यवस्थापनमध्ये सांगतो, शेणखत शंभर टक्के भरा, ते तुमची मुळी चांगली चालेल आणि एक ऑर्गॅनिक कार्बनचा कार्बन कार्बन त्या जागेत वाढेल.
हं. हं, हं. हं, हं.
दुसरा मुद्दा आहे की त्याच्यामध्ये तुम्ही टाकताना आता बऱ्याच ठिकाणी असं अनुभवलं आहे की खरपुड्या बी लावल्यावर खरपुडी खाते किंवा गोगलगाय खाते, तर तेव्हा तुम्ही अगोदरच का बी तुम्ही टेकून दिली, बी लावून दिली आणि त्याच्यानंतर तुम्ही जर आठ दिवसांनी त्याचो बेसवर डस्टिंग करत असाल तरी चुकीची गोष्ट आहे.
हं. हं, हं. हं. हं, हं. हां, हां. हं, हं.
म्हणजे तुम्ही तुम्हाला ज्या रस्त्याने चालले तर तुम्हाला माहीत पाहिजे की याच्यानंतर हा किडा किंवा हा रोग याच्यावर येऊ शकतो, त्या जागेच आपलं हे मॅनेजमेंट करायचं आहे.
बरोबर. हं, हं. हां, हां, हां.
मल्चिंग पेपर किती महत्त्वाचा समजतं यामध्ये? काय असावा नसं मल्चिंग पेपर?
मल्चिंग पण शंभर टक्के टाकावा, कारण तण व्यवस्थापन दोडके पिकात खूप मेजरली इफेक्ट करतं.
हां. हं.
दोडक्याचं पान मोठं असतं, रसकिडीचा खूप मोठा प्रादुर्भाव त्या पानावर पडतो.
हां, हां. हां.
मग काय होतं, ह्या गवतावरचं तण किडे वर जाणार आणि खाली गवत गवत जर आपण म्हणजे तण व्यवस्थापन जर आपण प्रॉपर केलं नाही, इफेक्ट आपल्याला शंभर टक्के पानावर दिसणार.
हं. हं. त्याच्यामध्ये काय बीज प्रक्रिया सुरू होते तुम्ही करायला होताय?
आणि आता ज्या कंपनी शक्यतो आपण ट्रीटमेंट करूनच बीज येतं आणि तिला डायरेक्ट लावून द्यायचं.
हं, हं.
फक्त याच्यामध्ये महत्त्वाचा विषय, सर्वसाधारणपणे जर तुम्ही लागवड करत असाल दोडक्याची तर तीन दिवसाच्या म्हणजे लागवडीनंतर तीन दिवसाच्या आत किंवा तीन दिवसांपर्यंत साधं बी एस वर फटक्यात तुम्ही टाकून ज्या ठिकाणी पेरलं त्या ठिकाणी डस्ट करून देणं गरजेचं आहे.
हां. हं.
त्याने त्यांनी इन्सेक्ट मॅनेजमेंट होते प्रॉपर आणि तुम्ही जे खरपडे वगैरे खातात ते खात नाही, वासाने जवळ येत नाही.
काय होतं ना? हां. बरोबर. ज्यावेळेस बी आपल्या जमिनीमध्ये पडतोय आणि त्यामधून जेव्हा अंकुर बाहेर येतोय त्यावेळेस कितव्या दिवसानंतर तुमची ड्रेंचिंग चालू होती त्यामध्ये?
साधारणपणे प्रॉपर दोन पानं त्याचे द्विदल बाहेर पडून तर दोन पानं वर येतात, त्याच्या पुढे तुम्ही ड्रिंचिंग द्यायला सुरुवात करा.
बरं.
आणि दोडका पिकामध्ये जास्त नत्र खतं देऊ नका सुरुवातीच्या काळात, कारण ते मग स्ट्रेट वाढून जाईल जास्त आणि मग त्याला बगलफुटी कमी निघतील.
हं. हां, हां.
त्याला थोडं दाबून ठेवा, फॉस्फरस पोटॅशचे पण डोस त्याच्यामध्ये राहू द्या आणि नत्राचे डोस पण त्याच्यामध्ये राहू द्या.
हं, हं, हं. खरं तर सुरुवातीला ज्यावेळेस आपण अं, पानावरती दोडका येतो आणि त्यावेळेस अनेक रोगाचा अटॅक देखील त्याच्यावरती सुरुवात होते.
बरोबर. हो, मेजरली त्याच्यामध्ये तुम्हाला भुरी आढळते, भुरी आणि डावणी मेजरली आढळते.
बरं, त्याच्यावर तुमचं काय ट्रीटमेंट असतं?
नाही, आता कसं असतं, भुरी आणि डावली असते दोन प्रकार ट्रीटमेंट करू शकतो, जैविक करू शकतो आणि केमिकल करू शकतो.
हं, हं, हं.
आता आपल्या क्लायमेटला इन्फेस्टेशन रेट किती टक्के आहेत, म्हणजे रोगाचा प्रादुर्भाव किती टक्के याच्यानुसार आपण ते ठरवायचं आपल्या पद्धतीने.
हां.
जर तुम्ही रेग्युलर आणि सुरुवात शक्यतो लो रिजन पासून म्हणजे लो पॉवर पासून हाय पॉवर पर्यंत करा, डायरेक्ट हाय पॉवर पासून लो पॉवर कडे येऊ नका.
बरोबर. हां, हां. बरोबर. हां, हां. कारण शेतकऱ्याला समजत नाही कोणतं लो पॉवरचं औषध आहे, कोणतं हार्ड औषध आहे.
हां हां हां
कारण शेतकऱ्याचं झालं काय माहिती आहे का, आता शेतकरी अं, वही पेनावरती लिहायला अजून तयार नाही.
नाही नाही
अजून वीस वीस वर्ष झालं शेती करते ती आणि दुकानात गेल्या आणि कोणती मकाची पिशवी शेतकरी विचारतोय.
बरोबर बरोबर
आणि शेतकरी अजून ह्या बाबतीत अजून देखील मोठा अज्ञानी आहे आणि तिने ती सुधारणा झाली पाहिजे मोठ्या प्रमाणावर.
बरोबर बरोबर
तर त्या दोडका पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं म्हणजे व्हरायटीची निवड करणं.
बरोबर बरोबर.
कोणती व्हरायटी आता सध्याला मार्केटमध्ये चांगली आहे तुमच्या मते?
बघा, कंपन्यांच्या बऱ्याच व्हरायट्या मार्केटला आहेत, तर मी साधारणपणे
हं. बस कंपनीच्या व्हरायटी राहू द्या, पण शेतकऱ्यांनी निवडताना व्हरायटीमध्ये काय वैशिष्ट्य असावे ते?
हां महत्त्वाचे तीन वैशिष्ट्य मी तुम्हाला शंभर टक्के सांगणार.
हां.
ती व्हरायटी व्हायरस रेजिस्टन्स असावी, रेजिस्टन्स असावी म्हणजे कमी प्रमाणात तिला व्हायरस यायला हवा, जास्त प्रमाणात नको.
हं. हां. हां. हं.
मादी फुलांची संख्या जास्त प्रमाणात असली तर ड्रॉपिंगची संख्या समजा झाली तरी तीस चाळीस टक्के तरी त्याचं सेटिंग जास्त प्रमाणात होते, सेटिंग जास्त प्रमाणात झाली पाहिजे.
हं, हं.
हा दुसरा मुद्दा.
हां.
<clears throat> तिसरा मुद्दा, बुरशीजन्य रोगांपासून त्याचा प्रादुर्भाव कमी असावा.
हं, हं.
उदाहरणार्थ डावणी, भुरी, कारण भुरी हा मेजर इफेक्ट आहे दोडका पिकावरचा.
हां.
आणि ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण कंक्लुजन केलं तर हा सगळा इफेक्ट त्या पिकाच्या भेटणाऱ्या सनलाईटवर डिपेंड आहे, असं माझं वैयक्तिक ऑब्झर्वेशन आहे.
बरं, हां. हं. बरोबर, हां.
जर प्रॉपर सनलाईट तुमच्या प्लॉटमधून खाली येत असेल तर हे रोग खूप कमी प्रमाणात तुमच्या शेतात आढळतात.
हां.
उदाहरण तुमच्या एखादा पूर्ण वेल पांगला आहे, जर तो पूर्ण म्हणजे काय म्हणतो सावली खाली येते तर तुम्हाला थिनिंग करणं गरजेचं आहे, पानं काढणं गरजेचं आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं. हां, हां.
या गोष्टी तुम्ही प्रॉपर वेळेत जर केल्या तर शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के वाढ होईल, उत्पन्नामध्ये क्वालिटी ते बदल होईल आणि उत्पन्न वाढेल तुमचं.
हं. आता ह्यांनी आरडोरचं ह्यांनी वैभव दोडका म्हणून ह्यांनी लागवड केली आहे.
बरोबर, हां हां
खरं तर सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यामध्ये दोडक्यामध्ये जे फुल बाहेर येतं, कळी बाहेर येते, ते मोठ्या प्रमाणात खाली पडायची शक्यता मोठ्या प्रमाणात असते.
बरोबर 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 बरोबर.
त्या पाठीमागे काय कारण, झाड का ते कळी धरून ठेवत नाही ते?
आता बघा, एक मी ह्याच प्लॉटमधली कळी काढलेली, मधली सेंटरची कळी बघू शकता आपण.
हं, हं.
आता ही कळी ड्रॉपिंग का झाली, याच्या फुल जेव्हा ओपन झालं, त्यातून पाणीमध्ये गेलं, ते पाणी कुठलं गेलं दवमध्ये, दव अवस्थेत मध्ये गेलं, मग ते फंगल इन्फेक्शनमध्ये फुलामध्ये तयार होतं आणि ती ड्रॉपिंग होते.
हां. हां, हां. बरोबर. हां. हं, हं.
जी अशी इथं कोळी काळं पडणं असो, हे पूर्ण मोकळं होणं असो, <clears throat> या गोष्टी वाढतात.
हां, हां, हां. हं, हं. हं, हं.
तर दव पण आपल्या हातात नाही, पण याच्या आगे जर आपण सिस्टमिक कॉन्टॅमिक कॉम्पाईनचे स्प्रे करून नंतर सापचा स्प्रे काढला किंवा आपण याच्यामध्ये कॅबिडॉपचा स्प्रे काढला किंवा याच्यामध्ये जर आपण मिक्समध्ये घेतलं तर मिलिडोचा स्प्रे काढला, तर असे चांगले बुरशीनाशक चांगला प्रकारे इफेक्ट दाखवू शकतात.
बरोबर. हं, हं. हं, हं. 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 बरोबर.
सोबत दोडक्या पिकामध्ये जर फुलकळी वाढवायची असेल किंवा फुलकळी वाढण्यासाठी सूक्ष्म म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता मेजरली आपण आल्यावर बघतो.
हं. हं, हं.
पिंगट डोळका पडला आपण विचार करतो की नाही याला सेकंडरी मायक्रोडन गेलं पाहिजे किंवा याला मायक्रोडन गेलं पाहिजे बुवा, हे जेव्हा दिसतं तेव्हा तर रेग्युलर स्प्रेमध्ये जर आपण त्याचा वापर केला तर ह्या डिप्स दाखवतो आणि दोडका पूर्ण काळभोर हिरवा काळा रंगाचा दोडका तुम्ही त्याचं उत्पादन घेऊ शकता.
हं, हं. हं. बरोबर. हं, हं, हं. खरं तर दोडक्यामध्ये व्हरायटीमध्ये व्हरायटी ताकदीची असल्यावर रोगाला कमी बळी पडते असं काय असतं?
कमी बळी पडते.
काय कारण कंपनी कुठली बी काढताना व्हरायटी चांगल्या पद्धतीने काढणार आहे, पण होतंय काय शेतकऱ्याचं कुठं नियोजन चुकतंय, प्रॅक्टिस चुकते या शेतकरी परत ओरडतोय व्हरायटी चुकीची लागली, असं काय अनुभव आहे याबद्दल?
बरोबर बरोबर. हो, शंभर टक्का होणार. न्यूट्रिशन मॅनेजमेंट, खत व्यवस्था आपण जर तुमचं प्रॉपर नसेल प्लॉटमध्ये काहीच करू शकत नाही.
हं. तर व्हरायटीला काय करणार इथं?
तुम्ही झाड जर खालून स्ट्रॉंग नाही आहे, ते जर पिंगट पडतंय किंवा तुम्ही फ्लॉवरिंगच्या काळात किंवा तुम्ही फळं चालू आहे तुम्ही बारा एकशे देताय, हे कुठेतरी चुकतंय.
हां. हां, हां.
आपल्याला एवढं तरी समजलं पाहिजे नाही.
हां, हां. हां.
आता <clears throat> size करायची आपल्याला, मग साईज करण्यासोबत कॅल्शियम पण देणं गरजेचं आहे.
हं, हं.
मग टप्प्याटप्प्यात तुम्ही कॅल्शियम द्या, बोरॉन द्या.
बरोबर. हां. हं, हं.
आणि बरेच शेतकरी म्हणतात की दोडका पिकामध्ये पिळा पडले दोडका निघतो, बरोबर.
हां, हां, हां. हं.
तुम्ही कॅल्शियम बोरॉनचा रेशो प्रॉपर मेंटेन करा.
बरोबर. हां.
मग असं काय म्हणत का तुम्ही मेजरमेंट करू सॉलिड करून मेंटेन करा असं म्हणत नाही आम्ही.
हां.
एकदा कॅल्शियम दिलं, एकदा बोरॉन द्या, एन पी के खत द्या, ह्युमिक ॲमोनिया फुलविक द्या आणि स्लरी द्या.
हं. हं. हं.
हे चार पाच स्टेप तुम्ही वन बाय वन चार चार पाच दिवसांनी जरी कंटिन्यू केला, डिपेंड ऑन <clears throat> झाड किती टक्के उचलतं आणि किती टक्के आउटपुट दाखवतं याच्यानुसार जरी केलं तरी तुम्हाला चांगलं उत्पन्न तुम्ही घेऊ शकता दोडक्यामध्ये.
हं, हं. हं. बरोबर. हं. बरोबर. आता हे उत्पन्न जर बघायला गेलं तर दोडका मार्केटमध्ये जाताना ह्याची साईज बघितली जाते, ह्याची लांबी कॅरेट साईज असावी असं लागतंय.
बरोबर.
हे काय व्हरायटीवर अवलंबून असते का काय आपली प्रॅक्टिस पाहिजे त्यामध्ये?
व्हरायटीवर म्हणजे ह्या गोष्टी शंभर टक्के अनुभव असतात, कारण डिस्टन्स, ती चकाकी, लस्टर ह्या गोष्टी व्हरायटीवर डिपेंड असतात मोस्ट ऑफ.
हां. आणि त्यासाठी स्प्रेचं काय नियोजन किंवा
हा, मग तुम्ही त्याच्यामध्ये रस किडींचं किती मॅनेजमेंट केली आहे किंवा हे बघा, बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाडावर जास्त असेल तर तुमची सेटिंगच कमी होईल, जे कोणतं उत्पन्न ते तुमचं रिव्हर्स होणार, उत्पन्न कमी होणार, ह्या गोष्टी बरोबर आहे.
हां. हं. हं. बरोबर. हं, हं. बरोबर. हं.
तर मग तुमचं प्रोडक्शनची कॉस्ट किंवा <clears throat> झालेला खर्च ते तरी उपयोग होणार नाही तुमचं.
हं.
मग तेवढा कॉस्ट वाढून दे पण प्रोडक्शन तेवढी येणार नाही तुमचं, जर तुमच्याकडे प्रॉपर मॅनेजमेंट नसेल तर.
हां, हां. बरोबर आहे. ज्या पद्धतीने तुम्ही पुढे दोडका तोडत असाल उत्पन्न हे, तर पाठीमागे तेवढीच कळायची ताकद तेवढी लागली पाहिजे, त्यासाठी सेटिंग भरपूर मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे.
हो बरोबर, शंभर टक्के.
त्यासाठी अजून काय तुमचं कसं नियोजन असतं?
आता बघा, एन पी के रेशोमध्ये तुम्ही मिक्स खतं सोडले, बरेच मार्केटला खत आले, तर तेरा अकरा अठरा नावाचं खत आहे मिक्स ग्रेड, ज्याच्यामध्ये तेरा अकरा अठरा N P K with all micronutrient, बरोबर.
हं. हं. हां.
सोबत जर तुम्ही सीवीड सोडलं तर तुमची काळोखी एकसारखी वाढणार आहे, बरोबर.
हं. हं, हं. बरोबर.
त्याच्यानंतर तुमची मुळी एकसारखी चालणार आहे सीवीडमुळं आणि प्रोडक्शनमध्ये वाढ होणार आहे.
हं. हं, हं.
दुसरा मुद्दा असा, स्टॅक प्लस म्हणून एक फंजीसाईड आहे मार्केटला, आज ते इंडेक्स प्लस म्हणजे इंडेक्स किंवा तुम्ही सिविक आणि फॉस्टेक जरी एकत्र घेतलं किंवा इंडेक्स आणि फॉस्टेक जरी एकत्र घेतलं तरी तुमच्या भुरी भुरी कमी होऊन पानाची आणि फळाची क्वालिटी वाढते, हिरवेपणा जास्त वाढतो.
हं, हं. हं. हां. बरोबर. हं, हं.
म्हणजे असे कॉम्बिनेशन जर माहीत असेल तर ते शंभर टक्के वापरले पाहिजे शेतकऱ्याला.
बरोबर. आता ह्याच्यामध्ये अ, लागवड केल्यापासून कितव्या दिवसाला हार्वेस्टिंग आलं पाहिजे आणि तिथून दुसरा प्रश्न ते पुढे किती दिवस आलं पाहिजे?
बरोबर, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर बघा आता हा वैभव दोडका जो आहे ना ऑर्डर सीटचा, हा मी साधारणपणे मागच्या एक वर्षापासून विकतोय.
हां, हां.
तर शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की साधारणपणे तीस ते तेहतीस पस्तीस दिवसामध्ये हा हा दोडका चालूच होतो हार्वेस्टिंगला.
हं, हं.
हो, याच्यामध्ये फुल मादीची संख्या खूप खूप जास्त प्रमाणात आहे.
हार्वेस्टिंग चालू होतो. हां. हं, हं.
त्याच्यानंतर दुसरं ड्युरेशन जे म्हणतो आपण की <clears throat> जास्त टिकला पाहिजे, बरोबर.
हं, हं.
तर ड्युरेशनला डिपेंड ऑन फार्मर प्रॅक्टिसेस, तो किती टक्के मेहनत घेतो, कशा प्रकारे घेतो, त्याला क्लायमेट किती साथ होतो, डिपेंड ऑन पुढच्या गोष्टी आहेत.
हं. हं, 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 हं. बरोबर. हं. बरोबर. अ, खरं तर बोलताना एक प्रश्न आपला राहिला ह्याच्या संदर्भात लागवडीच्या. अ, शेतकरी वेगवेगळ्या पद्धतीने लागवड करतात. आता सध्याला बघायला गेलं तर लोक द्राक्षीने हैराण झाली ती.
बरोबर बरोबर.
द्राक्षे काढून परत त्याच्यावरती हे काकडी किंवा आपल्या वेलवर्गीय पिकाकडे वळले ती.
वेलवर्गीय पिकांची पिकांची लागवड करताय.
मग ते नियोजन बदलायला तयार नाही ते, कारण ते सगळं सेटअप काढायचा आणि परत एकदा बसवायचा म्हणल्यावरती खर्चिक आहे ते.
बरोबर.
त्याच्यामध्ये तुम्ही कसं नियोजन करावं किंवा त्यांचं ते ड्रिपचं नियोजन कसं असते?
बघा आता काही ठिकाणी काय होतंय, बरेच प्लॉट फेल झाल्यामुळे शेतकऱ्यांनी दुसरं वेलवर्गीय पिकं निवडायचा निर्णय घेतलाय. पण ते होतं काय माहिती आहे का, पाच फुटावर त्यांचं ड्रीप फिक्स आहे, मधला डिस्टन्स भरपूर आहे, त्याला अडचण नाही.
बरोबर. हं. हां. हं, हं. हं, हं.
तर पाच फुटाचं ड्रिपर फिक्स आहे आणि ते ड्रिपर लावणं की खूप कॉस्टिक आयटम येतो प्रत्येक ठिकाणी. तुम्ही मला दोन फुट तीन फुट ते पॉसिबल नाही.
बरोबर. हं, हं, हं.
मग त्या ठिकाणी काय करायचं, रात्रभर बेड ओला करून घ्यायचं.
हां, हां.
<clears throat> म्हणजे ते म्हणतात की आठ तास लागतो बेड ओला व्हायला, आठ तास बेड ओला करून घ्यायचा, अडीच अडीच फुटं बिया टेकून द्यायच्या.
बरोबर. हां. हां. हां.
पण बी लावायच्या अगोदर तुम्ही समजा तुम्हाला आज लागवड करायची तर तुम्ही काल रात्री आठ तास पाणी देऊन पाणी बंद करून टाकायचं आणि बी लावून द्यायची,
हां. हं. म्हणजे पूर्ण बेड अ, गार करायचा तो.
गार करून घ्यायचा, मग बी लावायची.
हां.
मग जेव्हा उतरून पूर्ण दोन त्या द्विदल बाहेर पडून जेव्हा शेंडा निघाल ती वर निघेल तेव्हा आपल्याला दुसरं पाणी द्यायचं, त्याला पाणी द्यायचं नाही.
हं, हं. तोपर्यंत पाणी अजिबात मध्ये येणार.
ही तुमची म्हणजे हॉर्टिकल्चर किंवा फळ पिकांमध्ये लागवड अशा पद्धतीने करतात.
हं. हां, हां.
दुसरी पद्धत ताटी पद्धत, कमी कॉस्टिंगमध्ये जे काय म्हणतो आपण, जिथं खूप पाऊस पडतो किंवा जिथं क्षेत्रफळ कमी आहे लोकांना तिथं लोक ताटी पद्धत करतात.
हां. हं, हं, हं. काय असतं ते ताटी पद्धत?
ताटी पद्धत म्हणजे मग आपले बांबूची ताटी केलेली असते, तीन तीन फूट अंतर असतं मध्ये, आणि आपली जाळी लावून त्याची वाढ केली जाते.
हां, हां. ओके. हं.
ही दुसरी पद्धत.
हं, हं, हं. बरं.
तिसरी पद्धत आहे तुमची मांडव पद्धत.
हं, हं.
मांडव पद्धतीमध्ये स्ट्रक्चर प्रॉपर उभं करून अँगलनी आणि वरती पण आपलं जसं ही स्ट्रक्चर दिसते आपल्याला लेसचं स्ट्रक्चर वरती मारून मग त्याच्यावर माल फिरवला जातो आणि मग सेंट्रल वर्ग खाली येतो.
हं, हं. हां, हां, हां. हं, हं. बरोबर. आता तुम्ही पाणी नियोजनासारखं बोलता ते डबल म्हणजे पुढे एकदा विषय नेऊया. सुरुवातीला तर आठ तास पूर्ण गार करून परत त्या ठिकाणी भिजवलं पाहिजे. नंतरचं पाण्याचं शेड्यूल कसं सांगताय?
नंतरचं पाणी जर तुम्ही जमीन कुठल्या प्रतीची आहे, समजा तुमची जमीन चुनखडीयुक्त असेल तर तुम्ही द्या दोन ते तीन दिवसांनी पाणी द्या.
हं. हं, हं.
तुमची जर काळभोर जमीन असेल तर तुम्ही ते तीन ते चार ते पाच दिवस करा, अडचण नाही.
हां. हं, हं.
आपल्याला मुटकळ जमीन होतोय आणि झाड सिमटम्स दाखवते की नाही मला सगळं व्यवस्थित आहे.
हां.
जर झाडाचं पाणी कमी पडलं तर झाड थोडं जातं, थोडंसं लूज पडतं पाणी, हे आपल्याला कळतं, त्याच्यानुसार पाणी द्या.
हं, हं. बरोबर. हां, हां. आमच्याकडला अनेक शेतकरी किंवा तुमच्या भागात शेतकरी फळमाशीने देखील मोठ्या प्रमाणात हैराण झाला आहे.
बरोबर बरं.
कारण शेतकऱ्याला समजी नाही त्याच्यावरती काय करायचं.
हां,
जो तो ज्या त्या पद्धतीने प्रॅक्टिस करतो. तुमची कशी प्रॅक्टिस आहे फळमाशीमध्ये?
नाही आता दोडका पिकामध्ये काय होतं का, बऱ्याच ठिकाणी मी लिव्हरचा खूप चांगल्या प्रकारे इफेक्ट दाखवतो, पण लिव्हर पण काय होतं वेल फिक्स नसतात, वेल कंटिन्यू फिरत असतात.
हां. हं, हं. हं, हं.
तर आम्ही त्याला काय केलं की अर्धा लिटरची बिसलरी घ्या, तिला चार ते पाच होल पाडा, मोठे होल पाडा, गज तापून वगैरे होल पाडा.
हां. ओके. हां. हं, हं. हं.
आणि आता लिव्हरचं लिक्विड मिळायला लागलं मार्केट दीडशे रुपयाला भरपूर एक साधारणपणे एक पंचवीस ते तीस मिली लिक्विड मिळतं.
हं, हं,
तर ते तुम्ही अर्धी बाटली पाणी भर, त्या चार पाच थेंब टाकून द्या आणि त्या भरपूर लावा.
हं.
म्हणजे बिगासाठी पन्नास एक बाटल्या <clears throat> याबाबत भेटतात आपल्याला, पन्नास एक बाटल्या लावून द्या, खूप चांगले रिपोर्ट फॉर्मेशन भेटतील तुम्हाला.
हं. बरोबर. आता सर लागवडीकडे अजून एकदा जात असताना आता वैभव दोडक्याचं वीस गुंठ्याला किंवा चाळीस गुंठ्याला एकराला काय बिया लागते त्याच्या?
सहा पाकिट आपण रिकमेंड करतो. सहा पाकिट एका पाकिटामध्ये साधारण दोनशे ऐंशी ते तीनशे वीस बिया निघतात.
सहा पाक्या. हं, हं, हं. बरोबर.
सहा पाकिट आपण रिकमेंड करतो.
तर तो महत्त्वाचं म्हणजे अनेक तरुण पोरं किंवा अनेक शेतीकडे वा बहुवार्षिक पिकं घेत आहेत ती परत एकदा हे दोडक्याकडे अजून देखील वळणार आहे. ते काय सांगता, ह्याचं भविष्य कसं असेल वाटतंय कोणी किंवा मार्केटचा अंदाज काय वाटतो याबद्दल?
दोडका पिकामध्ये बघा सर, दोडका पिकामध्ये असं आहे की महिन्याभरात चालणारा आणि जास्त दिवस चालणारा <clears throat> वेलवर्ग पिकामध्ये दोडका, काकडी आणि कारले हे मेजरली तीन उत्पादक आहे.
हं. हं. हं.
मार्केटला बाराही महिने चालतात.
हं.
बाराही महिन्यांचं शॉर्टेज असतं, काही ठिकाणी नसतं. डिपेंड ऑन मग तुमचं प्रोडक्शन कुठं झालं आणि किती लांबवर झाले.
हं, हं, हं. बरोबर.
आता जर आपण सर्वे काढतो, वांगा आज बाराशे रुपये जाळी चालले, बरोबर.
हं, हं, हं.
त्याच सरासरी चारशे पाचशे रुपयात दोडक्याचा भाव चालला आहे.
बरोबर.
<clears throat> हे दोडका कधी आठशे नऊशे रुपयापर्यंत जातं.
हं, हं.
प्रोडक्शन कितीपर्यंत कुठल्या कुठल्या भागात आहे त्याच्यानुसार आपण दोडक्याचा भाव किंवा ते डिपेंड उत्पादन आणि पुरवठा याच्यावर मार्केटला व्हॅल्यू निघतो याचा.
हं, हं. बरोबर. आणि शेतकरी असे शेतकरी जवळपास दहा दहा वर्ष दोडका शेती करते ती, त्यामुळे काय ना काय ह्याच्यामध्ये त्यांना भरपूर मोठ्या प्रमाणात हा प्रॉफिट राहणारच आहे ते.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के. हां,
बरोबर. खरं तर या पद्धतीने दोडक्याचं नियोजन आपल्याला एक बघायला मिळते. खरं तर दोडका पीक हे अतिशय सेन्सिटिव्ह पीक म्हणून समजलं जाते. कमी दिवसामध्ये जास्त उत्पन्न देणार आहे, पण त्यासाठी पाहिजे योग्य नियोजन पाहिजे, योग्य प्रॅक्टिस पाहिजे. एखादं वर्ष केलं आणि फेल गेलं तर नाराज हो हां खचून जायचं नाही पुढच्या वर्षी, कारण काय तर प्रॅक्टिस चुकली असते, त्यामध्ये प्रॅक्टिस चुकली असते मार्केटचं.
खचून खचून जायचं नाही. प्लॅस्टिक चुकू शकते, क्लायमॅटिक बदलू शकतो. ह्या गोष्टी माणसं की निसर्गात ह्या गोष्टीमुळे जर इफेक्ट झाला प्रोडक्शनवर किंवा उत्पादनावर किंवा आपल्या <clears throat> profit of मार्जिनवर, तर तो विषय आहे.
बरोबर. हां. बरोबर. हां, तर अशा पद्धतीने नियोजन शेतकऱ्यांना अगदी काटेकोर नियोजन केलं, यातला पूर्ण बारकावे बघितले, अगदी पान खालच्या मुळीपासून वरच्या शेंड्यापर्यंत जर परिपूर्ण अभ्यास केला तरी दोडका शेती शेतकऱ्याला नक्कीच पैसे करून देणार आहे. आणि जर तुम्हाला अजून काय माहिती पाहिजे असेल तर आम्ही सरांचा नंबर आमच्या कमेंट बॉक्समध्ये देतोय, सांगताल ना त्यांना माहिती अजून?
हो हो शंभर टक्के, शंभर.
हां
दोडका पिकावर आपल्या ज्या काही अडचणी असतील तर तुम्ही फोन करून व्हॉट्सअपद्वारे विचारू शकता.
हां.
माझा संपर्क व्हॉट्सअप आणि संपर्क क्रमांक आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो चार झिरो सहा नव्वद.
आणि ह्या दोडका शेतीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं आम्हाला देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि दोडका पिकातले अजून काय प्रश्न विचारले पाहिजे, शेतकऱ्याला काय प्रश्न विचारले पाहिजे, जे तज्ज्ञ या भागातले आहेत त्यांना काय प्रश्न विचारले पाहिजे, हे देखील तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.
धन्यवाद.